नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 18 जून 2024. मित्रांनो, काही वेळेस एखादा दिवस असा उजाडतो की ज्या दिवशी अनपेक्षितपणे आपल्या हातून काही काम होतं आणि त्या कामाचं समाधान हे आपल्याला असलेल्या अडचणीपेक्षा खूप मोठं फळ देऊन जातो. काल सोमवार होता, सुट्टी होती आणि बकरीदची सुट्टी असताना माझ्या काही डोळ्याच्या ट्रीटमेंटसाठी मला काही डॉक्टर्सकडे जायचं असं चाललेलं असताना जवळपास 12:30 वाजेच्या दरम्यान अचानकपणे पुण्यातले एक थोर हिंदू समाजसेवक मिलिंद एकबोटे हे आले, माझ्या कार्यालयात आले. मिलिंद भाऊ असं मधून माझ्याकडे नेहमीच येत असतात, पण त्यांचा रोजचं रुटीन असं असतो की ते मला फोन केल्याशिवाय येत नाहीत. काल अचानकपणे ते आले. ते आल्याबरोबर जेव्हा मी त्यांना बसवलं आणि त्यांना येण्याचं प्रयोजन विचारलं तर त्यांनी मला एक वेगळाच विषय सांगितला आणि तो विषय माझ्याकडनं मोकळा होणं हा माझ्यासाठी एक गौरवास्पद गोष्ट होती. त्यांनी मला येऊन सांगितलं की मिलिंद, हा मालेगावशी संबंधित विषय आहे म्हणून तुझ्याकडे आलो. तू एक काम कर, जर तुझ्या मालेगाव कनेक्ट्समध्ये कोणी असेल तर बघ, मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 306 गोवंश पकडून ठेवलेले आहेत आणि ते आता कसाई घेऊन जाण्याच्या मार्गावर आहेत, आपल्याला त्यांना वाचवायचंय. त्याच्यानंतर त्वरित मग मी काही फोन करायला सुरुवात केली. मी सर्वप्रथम मालेगावला फोन करून आधी काय परिस्थिती आहे त्याचा अंदाज घेतला आणि याचं कन्फर्मेशन घेतलं की ते गोवंश हे मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्येच आहेत का. फॉर्च्युनेटली योग बघा, मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती म्हणून आत्ता माझे मित्र विनोद चव्हाण कार्यरत आहेत आणि मी विनोद चव्हाणांना फोन केला. पण विनोदही मीटिंगमध्ये त्याच संदर्भातली मीटिंग ॲडिशनल CP बरोबर सुरू असल्यामुळे विनोदने फोन न घेतल्यामुळे मी त्वरित राहुल चव्हाण, विनोदचे जे बंधू आहेत, त्यांना फोन केला. राहुलकडनं सगळा अंदाज घेतला. राहुलने एक कन्फर्म शब्द दिला की मिलिंद, काही झालं तरी सुद्धा आपण काही गोवंश सोडत नाही. 30 गोवंशचा विषय चाललाय, येलो स्लिपवर सही करण्यासाठी प्रेशर देत आहेत, पण आपण काही ते सोडायला तयार नाही होत, डोंट वरी. पण मला असं वाटलं की आपण इथं थांबणं चुकीचं आहे, हे तुकड्या तुकड्यांमध्ये घेऊन जातील, अजूनही प्रेशर करतील. त्यामुळे मी त्याच क्षणाला CA Mahendra Devi sir जे आपल्या पुण्यात असतात आणि विश्व हिंदू परिषदेचे विशेष संपर्क प्रमुख आहेत, त्यांना संपर्क केला. देवी सरांनी त्वरित माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सेक्रेटरी यांना फोन करून सूत्र हलवायला सुरुवात केली. मित्रांनो, बघता बघता दुपारी 3:30-4 वाजेपर्यंत आम्हाला रिपोर्ट आला की तब्बल 306 गोवंश हे कसायांच्या हातातून काढून घेण्यात आलेत, ते गोशाळेमध्ये पाठवण्यात आलेत. पुढील 8 दिवस ते गोशाळेमध्ये सरकारी यंत्रणेच्या देखभालीखाली राहतील. त्याच्यानंतर ते जिकडनं आले होते त्यांच्या टॅगिंगचा चेक करून त्या त्या शेतकऱ्याला ते परत केले जातील अथवा त्यांची रवानगी ही गोशाळेमध्ये केली जाईल. या प्रकारचा संपूर्ण प्रकार हा काल झाला. आनंद या गोष्टीचा आहे की ट्रीटमेंटमध्ये थोडी उशीर, डोळ्याच्या ट्रीटमेंटमध्ये थोडा उशीर झाला, पण माझ्या काही 1-2 फोन्समुळे 306 गोवंश वाचले. मित्रांनो, हा विषय आजच्या व्हिडिओमध्ये घेण्यामागचं कारण थोडं स्पष्ट करतो. आपण ज्यावेळेस असं अनधिकृतपणे गोवंश हलताना बघतो, वाईट वाटतो आणि सोडून देतो. कृपया असं करू नका. मलाही माझी ताकदीचा अंदाज येऊ लागलाय, आपल्यालाही आपल्या ताकदीचा अंदाज यावा म्हणून मी आज हा व्हिडिओ केलाय. कृपया त्वरित माझ्याशी संपर्क करा अथवा मी महेंद्र देवी सरांचा नंबर आपण मागा, मी महेंद्र देवी सरांचा नंबर आपल्याला शेअर करेल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोचवा. गोवंश वाचवण्याच्या या चळवळीमध्ये आपणही आपला खारीचा वाटा का होईना उचलूया. सरकारी यंत्रणा तयार आहे, राज्य सरकार आपल्याला मदत करायला तयार आहे, विश्व हिंदू परिषद मदत करायला तयार आहे, परंतु जोपर्यंत आपल्याला याची माहिती मिळत नाही तोपर्यंत आपण कुठलीही स्टेप करू शकत नाही. प्राऊडली आज मध्यमवर्गीय बांधव म्हणून मी विचार करतोय, आज माझ्या मध्यमवर्गीय शेतकऱ्याचे जे गोवंश कसायाच्या हातात जात होते ते तिकडनं वाचवण्यामध्ये आम्हाला यश आलं. हा पण मध्यमवर्गीय चळवळीचा एक भाग असू शकतो असा आपण का विचार करत नाही? आज आपण खरोखर विचार करूया, याच्या पुढे जर आपल्याला अशी गोवंशाची सस्पेक्टेड गाडी दिसली किंवा असं कुठे बांधून ठेवलेले दिसले तर त्वरित आमच्याशी संपर्क करा. नक्कीच आम्ही त्या गोवंशांना मुक्त करून योग्य ठिकाणी रवानगी करण्यासाठीचा प्रयत्न करत असू. त्याबद्दलचा अपडेट नक्कीच आपल्याला कळवण्यात येईल. हा कुठल्याही धर्माबद्दल तेढ निर्माण करणारा प्रश्न नाही, हा गोमातेच्या रक्षणाचा प्रश्न आहे. एवढंच मी आज तुम्हाला सांगतो. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.